अरे मुलामुळं आतापर्यंत तरी कोणाला सुख प्राप्त झालेलं नाही, कुणालाच प्राप्त झालं नाही मुलामुळं सुख. जोपर्यंत बाल अवस्थेमध्ये मुलगा आहे तोपर्यंत आई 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 आई, आणि ज्या वेळेस मुलाचं लग्न होतं त्यावेळेस बाई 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 बाई. मुलगा जोपर्यंत लहान आहे तोपर्यंतच त्याला आई वडील प्रिय असतात, जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत त्याला आई वडील प्रिय असतात. पण एकदा लग्न झालं ना की स्वतःच्या मायबापाला सुद्धा लात मारायला त्या ठिकाणी तो घाबरत नाही महाराज. ज्या आईनं 9 महिने 9 दिवस दगडासारखं पोटात ओझं वागवलं महाराज, ज्या बापानं चाळणी झालेली बनेल त्या ठिकाणी धोतराला गाठी मारू मारू धोतर घातलं, तुटलेल्या चपलाला त्या ठिकाणी खिळे मारून त्या ठिकाणी ती चप्पल वापरली, पण स्वतः करता कधी, पण आपल्या मुली करता आपल्या मुलाकरता टायमाचे टायमाला शाळेची फीस भरणं, कोणत्याही गोष्टीची कमतरता न भासू देणं, हे आईवडिलांना महाराज जीवनामध्ये केलं. पण मुलं तरुण झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी आई वडिलांना त्या ठिकाणी सांभाळत नाहीत महाराज. ही दुरावस्था आहे. अहो बरेच असे कोट्याधीश माणसं आहेत. पुणे जिल्ह्यातील एक सुप्रसिद्ध माणूस आहे, सुप्रसिद्ध माणूस, पुणे जिल्ह्यातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे, मोठ्या कंपनीचा मालक आहे. पण लक्षात घ्या, वृद्धावस्था निर्माण झाली, जेवढी काही इस्टेट होती स्वतःच्या नावची, जेवढी काही इस्टेट होती ती सर्व मुलाच्या ताब्यात केली. मुलगा अमेरिकेमध्ये शिकायला, आणि अमेरिकेमध्ये मुलगा शिकायला असल्यामुळे इथूनच सगळे कागदपत्र त्या ठिकाणी त्या मुलाच्या नावावरती केले. आणि मुलाच्या नावावरती इस्टेट झाल्याच्या नंतर आता सत्ता हातात आली की माणूस उन्मत्त होतो. माणसाच्या सत्ता हातात आली की माणूस उन्मत्त होतो. ज्या बापानं शून्यातून विश्व निर्माण केलं होतं, ज्या बापानं शून्यातून विश्व निर्माण केलं होतं, ज्या बापानं आपल्याला अमेरिकेला शिकायला टाकलं होतं, त्या बापाचे उपकार ते पोरग विसरलं महाराज.
जन्म देवुनी आम्ही पोराला, जन्म देवोनी आम्ही पोराला, सुख दुःख सार सायलर सायलर सायलर. लगीन झाल्यावर आई बाप सोडून पोरग वेगळं राहिलं. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं. जन्म देवोनी आम्ही पोराला, हे आ आ आ हे. जन्म देवोनी आम्ही पोराला, हो सुख दुःख याच सायलर सायलर सायलर.
टाळी वाजवा.
लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोगर वेगळं राहिलं. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं.
एक लक्षात घ्या, मायबापानं किती कष्ट आपल्यासाठी सोसवलेत ना, ते शेवटच्या टायमाला पोराच्या लक्षात आलं पाहिजे दादा. ज्या माईनं आपल्यासाठी दुसऱ्याच्या घरी भांडे घासावे, ज्या बापानं दुसऱ्याच्या रानामध्ये राबराब कष्ट करावे, आणि शेवटच्या टायमाला जर ज्या टायमाला त्यांची वृद्धावस्था होते त्या वृद्धावस्थेमध्येच जर स्वतःचा खंबीर मुलगा जर खांदा देण्याकरता त्या ठिकाणी नसेल ना, तर विचारा त्या मायबापांना काय हाल असेल त्यांची. अहो काही काही माणसं गडगंज श्रीमंत आहेत, भरपूर अशी प्रॉपर्टी त्यांनी कमवलेली आहे, मुलाला भरपूर असं त्या ठिकाणी त्यांनी शिकवलं, सकाळची भाकर रात्री खाल्ली, रात्रीची उरलेली भाकर सकाळी खाल्ली, पण स्वतःच्या मुलाला त्या ठिकाणी मोठमोठ्या पदावरती बसवलं आणि ते पोरं गडगंज श्रीमंत स्वतःच्या आई वडिलांना बनवले. आणि आज त्याच लेकराचे मायबाप वृद्धाश्रमामध्ये आहेत. लक्षात ठेवा.
जे पोरग म्हातारपणामध्ये मायबापाला सांभाळत नाही ना, एक लक्षात घ्या, हे वाक्य तुमच्या हृदयामध्ये कोरून ठेवा. जे पोरग आपल्या मायबापाला म्हातारपणात सांभाळत नाही ना, पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, त्याचं पोरग सुद्धा त्याला म्हातारपणात सांभाळत नाही दादा. ही अवस्था केलेलं कर्म भोगावंच लागणार आहे. ज्या आईनं दगडासारखं 9 महिने 9 दिवस पोटामध्ये सांभाळलं, काय दशा असेल त्या माईची, किती दुःख भोगलं असेल त्या माईनं. आणि खरं तर आपल्याला माईचे जेवढे उपकार आहेत तेवढेच आपल्यावरती बापाचे उपकार आहेत. म्हणून हे लेकरांना विसरलं नाही पाहिजे महाराज. पण म्हातारपणामध्ये कानं भरणारी बायको येते आणि जेवढे काही कर्म आपल्या माईनं आपल्या बापानं शिकवले ते सर्व पोरगा विसरून जातो महाराज. आमच्या तिकडलीच गोष्ट आहे दादा, एक लक्षात घ्या, एवढी परिस्थिती बिकट की संध्याकाळी काय खावं हा विचार त्या माणसांना होता. दोघं नवरा बायको संध्याकाळी काय खावं हा विचार डोक्यामध्ये येत होता. पण त्यांची एक इच्छा होती की आपला मुलगा कोणीतरी मोठा डॉक्टर कलेक्टर व्हावा, मोठ्या पदावरती बसावा, एवढीच त्या गरीब बापाची इच्छा होती. जीवनामध्ये त्या बापानं महाराज फाटलेली बनेल महिना महिना घालावी, फाटलेला धोतर त्या धोतराला गाठी मारून घालावं. लेकराची फी भरण्यासाठी त्या बापानं दुसऱ्याच्या रानामध्ये नांगरायला जावं, दुसऱ्याची चाकरी करावी. त्या बाईनं त्या माईनं दुसऱ्याच्या घरी भांडे घासावे, धुणं धुवावं. पण आपल्या लेकराला काहीतरी मोठं करायचंय ही इच्छा, दृढ इच्छा त्या आईवडिलाच्या अंतकरणामध्ये होती. काय पांडुरंगाची कृपा झाली असेल महाराज, कलेक्टरची परीक्षा दिली आणि परीक्षा दिल्याच्या नंतर अख्ख्या जिल्ह्यामधून अख्ख्या भारतामधून त्याचा पहिला नंबर आला. आणि पहिला नंबर आल्याच्या नंतर महाराज तो एका जिल्ह्याचा कलेक्टर झाला. कलेक्टर झाला. आता जिल्ह्याचा कलेक्टर झाला म्हणल्यावर सत्ता हातामध्ये आली.
इकडं तसं ते पडकं घर, गावामध्ये अवस्था, खाण्याची सोय नाही, म्हातारी माय, हातपाय चालत नाहीत, बाप त्या ठिकाणी त्या पलंगावरती पडलेला आहे. मुलगा कलेक्टर आहे बरं का, एक लक्षात ठेवा. त्या माईनं, म्हाताऱ्या माईनं असा हात थरथर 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 कापणारा हात नवऱ्याला म्हणते, तुम्ही काय करा, एकदा बघा ना म्हणे, आपला बाळू मोठ्या पदावरती गेलाय, तुमचं स्वप्न पूर्ण झालंय, तुमची इच्छा होती की तुमचा बाळू कोणता तरी मोठा कलेक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, डॉक्टर व्हावा, तुमचा मुलगा जिल्ह्याचा कलेक्टर झालाय, जाऊन भेटून या म्हणे एकदा त्याला. माईचं अंतकरण असतं बाबा, आईचं अंतकरण आहे. आणि त्या आईचं अंतकरण आणि आईसाठी लेकरू कितीही मोठं झालं तरी लहानच असतं दादा. कितीही मोठं होऊ द्या, त्याचं लग्न जरी झालं, त्या पोरानं तोंडावर शिव्या जरी दिल्या आणि माईला मारलं जरी तरी त्या माईच्या अंतकरणामध्ये आपल्या लेकरासाठी प्रेमच असतं दादा. म्हातारा अवस्था आहे, दुरावस्था निर्माण झालेली आहे, पोरग कलेक्टर आहे, पण रुपये सुद्धा घरी पाठवत नाही. त्या माईचा चळचळ चळचळ कापणारा हात त्या बापाच्या डोक्यावरती पडला आणि सांगतात, जा म्हणे तुम्ही एकदा भेटून या त्याला. घरी केलेले लाडू एका कागदामध्ये भरले आणि कागदामध्ये भरल्याच्या नंतर एका पन्नीमध्ये हातामध्ये बांधून दिलं. त्या ठिकाणी दोन चपात्या त्या ठिकाणी बांधून दिल्या. बाप एसटी मध्ये बसला आणि बाप एसटी मध्ये बसल्याच्या नंतर गेला कलेक्टर ऑफिसला. फाटलेलं धोतर, फाटलेले कपडे आणि त्या गेट समोर गेल्याच्या नंतर, त्या कलेक्टरच्या ऑफिस समोर गेल्याच्या नंतर तिथल्या त्या सेवेकऱ्याने सांगितलं, कोण आहात तुम्ही? त्यांनी सांगितलं, कलेक्टरचे या वडील आहे मी. त्यावेळेस तो सेवक म्हणतो, रोज एक जण येताना सांगताय की मी कलेक्टरचा बाप आहे, रोज कोणीतरी येताना सांगताय की मी कलेक्टरचा बाप आहे. तर म्हणलं नाही म्हणे, खरेच मी कलेक्टरचा बाप आहे. जाऊ दिलं महाराज त्यांना मधामध्ये. त्या कलेक्टर ऑफिसमध्ये गेले आणि कलेक्टर ऑफिसमध्ये मीटिंग बसलेली होती. आता त्या ठिकाणी वकील फार मोठमोठाले त्या ठिकाणी deputy commissioner, SI, PSI त्या ठिकाणी भरपूर जण त्या ठिकाणी बसलेले होते, आमदार, खासदार.
आणि एवढ्या मोठ्या माणसामध्ये असा फाटलेलं धोतर, अंगामध्ये फाटलेलं कापड घालून येणारा बाप त्यावेळेस त्या दरवाजातून आतमध्ये आला. मीटिंग बसलेली होती. पोरानं त्या ठिकाणी बापाकडे बघितलं आणि बापाकडे बघितल्याच्या नंतर त्याला वाटलं की एवढ्या या कलेक्टर, या ठिकाणी आमदार खासदार लोक बसलेले आहेत, या माणसाला जर मी बाप म्हणावं तर माझा अपमान होईल, या माणसाला मी बाप म्हणावं तर माझा अपमान होईल. त्यावेळेस तो माणूस मधात आला आणि एका PSI त्या म्हाताऱ्याला विचारलं, कोण आहात तुम्ही, कशा करता आला तिथं? त्यांनी सांगितलं, मी कलेक्टरचा बाप आहे. त्यावेळेस ते PSI त्या कलेक्टरला म्हणतात, ते म्हणतायत की मी तुमचा वडील आहे म्हणून. त्यावेळेस तो म्हणतो की माझे वडील नाहीत, माझ्या घरी काम करणारा एक गडी आहे. त्या बापाच्या हृदयाची चाळणी झाली महाराज. जे हातामध्ये माईनं गोळे दिलेले होते ते खाली पडले. बाप त्या ठिकाणी चक्कर येऊन खाली पडला. ज्या पोराला तळ हाताच्या फोडाप्रमाणे वागवलं, ज्या पोराला शिकण्याकरता नाही नाही ते मी भोगलं, पण एका शब्दामध्ये पोराने मला परक केलं. तसाच बाप घरी आला महाराज. घरी आल्याच्या नंतर आता आईची अवस्था काय असते माहिती आहे तुम्हाला. त्या आईनं विचारलं, सांगा म्हणे माझा बाळ कसा आहे, सांगा म्हणे माझा बाळू कसा आहे, तुम्ही पाहिलं त्याला डोळे भरून? पाहिलं म्हणे, पोट भरलं म्हणे माझं. बापाच्या डोळ्यातनं अश्रूच्या धारा थांबत नाहीयेत. त्यावेळेस त्या माईनं सांगितलं, काही झालं का काय माझ्या बाळाला, सांग म्हणे, सांगा म्हणे काय झालं. त्यावेळेस बापानं सांगितलं की तुझा बाळू आनंदात आहे. माईच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य आलं महाराज. आणि बापाने सांगितलं, तुझा पोरगा कधीच वापस येऊ शकत नाही, पोरानं तिकडं लग्न केलंय, त्या ठिकाणी त्याचा त्याचा त्यांनी संसार चांगला थाटलेला आहे, आता आपण दोघं मरायला मोकळे आहेत. काय अवस्था असेल महाराज. आणि ते यती महाराज त्या आत्मदेव ब्राह्मणाला असे त्या ठिकाणी चरित्र सांगायला लागले की आतापर्यंत कुणालाच मुलामुळे सुख प्राप्त झालं नाही, कुणाला सुख प्राप्त झालं नाही.